सांगलीतील कलानगर बायपास ब्रीज येथे रेल्वे अपघातात एका वृद्धाचा मृत्यू झाला. दत्तात्रय अण्णा जंगम, वय ऐंशी, राहणार लक्ष्मीनगर, सांगली असं मयताचे नाव आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्सच्या मदतीनं मृतदेह रुग्णालयात हलवण्यात आला. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात झाली आहे. लक्ष्मीनगर येथे राहणारे ऐंशी वर्षीय वृद्ध दत्तात्रय जंगम हे वीस नोव्हेंबर रोजी रात्री जेवण करून फिरण्यासाठी बाहेर पडले होते, मात्र ते घरी परतले नाहीत. कलानगर बायपास ब्रिज येथे रात्री अकरा वाजण्याच्या दरम्यान महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन रेल्वे अपघातात त्यांचा मृत्यू झाला. स्थानिक नागरिकांनी याची माहिती सांगली शहर पोलिसांना दिली असता पोलिसांनी स्पेशल रेस्क्यू फोर्सची मदत घेतली. पोलीस आणि स्पेशल रेस्क्यू फोर्सची टीम घटनास्थळी दाखल झाली. पोलीस कर्मचारी आणि अधिकारी यांनी पाहणी करून स्पेशल रेस्क्यू फोर्सचे कैलास वडर, सचिन माळी, शिवराज टाकळे, राजू मोरे, महेश गव्हाणे, स्वप्नील धुमाळ, अमीर नदाफ, सागर जाधव यांनी मृतदेह सांगली शासकीय रुग्णालयामध्ये उत्तरीय तपासणीसाठी हलवला. या घटनेची नोंद सांगली शहर पोलीस ठाण्यात वीस नोव्हेंबर रोजी रात्री दोन वाजता झाली असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.
दिनांक वीस रोजी अकराच्या सुमारास महालक्ष्मी एक्सप्रेसला धडक होऊन अपघात होऊन एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. ही माहिती सांगली शहर पोलीस ठाण्यास कळवता, रेल्वे पोलिसांना कळवता घटनास्थळी येऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला. मयत व्यक्ती लक्ष्मीनगर येथे रहिवासी असल्याचे माहिती मिळाली होती, परंतु माहिती मिळताच नातेवाईकांना संपर्क करून मृतदेहची ओळख पटली असून शासकीय रुग्णालयामध्ये मृतदेह पाठवण्यात आला.